दैनिक Adhunik Kesari आपण छान उपक्रम घेऊन आला आहात. तत्प्रित्यर्थ मी दैनिक आधुनिक केसरीचं मनापासून अभिनंदन करतो. मी केशव भवानी काळे, छत्रपती संभाजीनगरवासी. कोण होणार, कोण ठरणार महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेत मी माझी कविता घेऊन आलो. मी केशव. मी माझ्या शालांत परीक्षेत मॅट्रिकला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक पटकावून मराठी भाषेमध्ये पहिला आलेलो आहे. तदनंतर मी सिव्हिल इंजिनियर झालो, स्थापत्य अभियंता, सिडको आणि सिंचन भवन या दोनही ठिकाणी मी सिव्हिल इंजिनियर म्हणून यशस्वी सेवा दिली. या दोनही ठिकाणी सिव्हिल इंजिनियरची सेवा देताना पैसे न घेणारा इंजिनियर, पैसे न खाणारा इंजिनियर म्हणून ख्याती मिळवली, नाव लौकिकही मिळवलं. कोण आहे तो केशव काळे जो पैसे घेत नाही तो? या केशवला बघायला लोकांची अक्षरशः रीघ लागलेली असायची. या दोन मनाशी प्रतारणा करायची नाही, मनाशी प्रामाणिकच राहायचं. म्हणून या दोन्ही ठिकाणच्या सिव्हिल इंजिनियरच्या नोकरीचा, खोऱ्याने पैसा ओढणाऱ्या या इंजिनियरच्या नोकरीचा मी दोनदा राजीनामा दिला. या प्रामाणिकपणापायी तर मीच लिहिलेल्या, मीच म्हटलेल्या चारोळीनुसार साऱ्या या जगाचा माझ्यावर रोष आहे, साऱ्या या जगाचा माझ्यावर रोष आहे, कारण मनाशी प्रामाणिक राहणं हाच माझा दोष आहे. इंजिनियरचा राजीनामा दिला. तदनंतर समाजसेवेच्या अंगानं चालणाऱ्या एल आय सी, भारतीय जीवन बीमा निगम, भारतीय आयुर्विमा महामंडळ इथे मी वर्ग दोनची विकास अधिकारी या पदावर चौतीस वर्ष यशस्वी सेवा दिली. प्राध्यापक श्री मच्छिंद्र चाटे सरांच्या देवयानी मूव्हीज निर्मित तू का पाटील या मराठी चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद मी श्री चाटे सरांबरोबर लिहिले. ख्यातनाम हरिवंशराय बच्चन लिखित मधुशाला या मधुशालेच्या चतुर्थ आवृत्तीचं प्रकाशन सोहळा नुकताच दहा दिवसांपूर्वी साजरा झाला आहे. माझ्या स्वतःच्या आत्मचरित्राचा होय हे असंच आहे, होय हे असंच आहे या माझ्या आत्मचरित्राचा प्रकाशन सोहळाही नुकताच भव्य दिव्य थाटामाटात साजरा झाला आहे. तर असा मी केशव काळे. माझ्या कवितेचं नाव आहे, पुन्हा एकदा सांगतो, समान हक्क. मित्र, हे स्पर्धेचं योग आहे.
स्पर्धा ही निकोप असायला हवी. इथं तर आपण बघतो की घराघरातच स्पर्धा सुरू झाली आहे. स्पर्धा, चुकीच्या मुद्द्यावरची स्पर्धा. स्त्री आणि पुरुष हे मुळातच दोन वेगवेगळे घटक आहेत जे संपूर्णतः परस्परावलंबी, एकमेकांवर अवलंबून आहेत. आमच्या वैदिक संस्कृतीने तर स्त्रियांना नेहमीच पूजनीय मानलं आहे, वंदनीय मानलं आहे. इतकंच काय, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. याच न्यायाने आम्ही नारीची पूजा करतो. जिथे नारीची पूजा केली जाते तिथे देवता वास करतात आणि म्हणून हीच आमची धारणा आहे. याच न्यायाने आम्ही मग महिलांकडे बघतो आणि म्हणूनच आई, बहीण, वहिनी, पत्नी, मुलगी, वहिनी, सून ही आधी सगळीच नाती आम्हाला वंदनीय आहेत. मात्र हल्ली आपण बघतो की समानतेचं भलतंच फॅड, समानतेचं भलतंच खूळ समाजात फोफावलं आहे. माफ करा, मला इथं कुणाची भावना दुखवायच्या नाहीयेत, पण इथे आम्हाला आता जोडवी नको, आम्हाला बांगड्या नको, आम्हाला टिकली नको, आम्हाला कुंकू नको, अरे आम्हाला मंगळसूत्रही नको. इतकं कमी होतं की काय, म्हणून आता तर आम्हाला पतीही नको, नवराही नको, असं काहीतरी चाललंय. त्यावर मला जे टिपावंसं वाटलं ते मी टिपलंय, तेच मी तुमच्या पुढ्यात ठेवतोय. बघा तुम्हाला पटतंय का? समान हक्क, महिला आघाडी जिंदाबाद, महिला स्वातंत्र्य जिंदाबाद, नारी शक्ती जिंदाबाद, पुरुषी सत्ता मुर्दाबाद, पुरुषी सत्ता मुर्दाबाद. घोषणा देणार ते महिला मंडळ पाहून ते दृश्य थांबलं अमळ. दृश्य कोणतं दृश्य? रेड्याबरोबर अवताला जुंपली होती म्हैस, रेड्याबरोबर अवताला जुंपली होती म्हैस, पाहून ते भयंकर त्या झाल्या कासावीस, पाहून ते भयंकर त्या झाल्या कासावीस. शर्मेनं खाली गेली मान, काय पण दुनियेचं इमान. अरे कुठे गेला तो आमचा नारी जातीचा सन्मान. खाजवलं डोकं केला विचार, सापडेनं उत्तर शिनल्या फार. करायला तर हवी चौकशी, अन्यायाच्या दमनचक्रात आमची म्हैस कशी. प्रश्नाला सरळ घातला हात, प्रश्नाला सरळ घातला हात, रे रेड्या का केलास म्हैस घात, रे रेड्या का केलास म्हैस घात.
रेडा वदला पुन्हा एकदा. हो, आधी एकदा वदला होता, पैठणचा मामला सोडवला होता, बालकांना त्या न्याय मिळवून दिला होता. संत ज्ञानेश्वर आणि ती चारी भावंड यांना पैठणलाच रेड्यानेच न्याय मिळवून दिलेला होता. रेडा वदला पुन्हा एकदा. हो, आधी एकदा वदला होता, पैठणचा मामला सोडवला होता, बालकांना तो न्याय मिळवून दिला होता. त्याच आवेशात रेडा आता होता, त्याच आवेशात रेडा आता होता, महिला मंडळाला सामोरं जात होता. रेड्याचं म्हणणं होतं मोठं मार्मिक, रेड्याचं म्हणणं होतं होतं मोठं मार्मिक, ऐका आता तुम्ही सगळेच धार्मिक. तो वदला, रेडा वदला. अरे हवा होता हिलाच समान अधिकार, हवा होता हिलाच समान अधिकार, हवा होता हिलाच स्त्रीत्वाचा जय जयकार. पुरुषांच्या बरोबरीने लावायला खांदा, पुरुषांच्या बरोबरीने लावायला खांदा, माना सन्मानाचा हिच्या हिनच केला वांदा, माना सन्मानाचा हिच्या हिनच केला वांदा. समान हक्क समान हक्क धोशाईने लावला, समान हक्क समान हक्क धोशाईने लावला. अरे अवताला घेतलं चुंबून विजय हिला पावला, अवताला घेतलं जुंपून चक्क विजय हिला पावला. म्हणून म्हणतो बायांनो, म्हणून म्हणतो बायांनो नीट विचार करा, म्हणून म्हणतो बायांनो नीट विचार करा. संस्कृतीचं आपल्या संवर्धन करा, संस्कृतीचं आपल्या जतन करा. निसर्गाच्या भेदाकडे कानाडोळा करू नका, निसर्गाच्या भेदाकडे कानाडोळा करू नका. अरे समानतेचं भलतंच तोंड तुम्ही आता माजू नका, समानतेचं भलतंच तोंड तुम्ही आता माजू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.